आता दुसऱ्या तव्याचा आम्ही पलटी मारणार आहोत. बघा कसे आहे दुसऱ्या तव्यावरती पलटी मारते. हा हिंग आहे, हिंग टाकला, वास वैस नको येण्यासाठी हिंग टाकायला लागतो. ते असे साफ केलेले बघा. आणि बाकीची माझी साफ करायची आहे. आणि ही घाण निघलेली आहे त्याची, मला पूर्ण परत धुवायचे ते ना, दाखवणारच आहे मी कसं.
आई, वास मस्त येतोय, मी एक तवा खाईल.
आई, मी पण एक तवा खाईन.
आईला वास कडक. तू तवे खाशील, तू खाशील, मला काय भोकळच्या जाऊ दे आता पुढे काय खात नाही मी.
तुला वाटतं वास काय?
बघा मोहित आणि मंथन आलेला आहे. आता आता आगरी पद्धतीचा मसाला किती चमचे? सँडीला राग आलाय बघा इकडे, सँडीला दम दिलाय ना म्हणून तो तिकडं गेलाय रागाने. बघा तोंड कसं एक साईडला फिरवलंय. आता ही मच्छी आम्ही पकडून आणलेली आहे, त्याची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळेल की आम्ही ही बोईटं वगैरे कशी पकडलेली आहे ती. ही आता सध्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे फ्राय करण्याची. आता आम्ही बोईटं धुणार आहोत आणि साफ कशी करणार आहे ते पूर्ण दाखवणारच आहे मी. तर आई मोरवी बोलतात त्याला, विळी पण बोलतात, त्याच्यात कशी खवले काढते बघा. आणि मी या सुरीमध्ये दाखवणार आहे खवलं कशी काढतात ती, त्यानंतर कापण्याची टेक्निक पण दाखवणार आहे. हे बघा, आता पूर्ण त्याचे सगळे पर बीर तोडणार आहे. तर मित्रांनो हे बघा, ही बोईट आहे, ह्याला काही लोक पिता पण बोलतात. तर ह्याची मोठी साईज पण होते एवढी एवढी. तर आता आम्ही साफ करून तुम्हाला दाखवणार आहे. मग तुम्हाला दाखवलं आमच्या आईने कशा पद्धतीने बघा मोरवी, याला विळी पण बोलतात शुद्ध मराठीमध्ये आणि गावठी भाषेमध्ये मोरवी पण बोलतात. तर आता मी सुरीमध्ये साफ करणार आहे. हे अशी खवलं काढायची पूर्ण, पूर्ण हे अशी खवलं काढायचे आहेत. त्याच्या वरचे डोक्यावरचे पण काढायचे आहे आणि इथून खालून पण काढायचे आहे. हे बघा, आता बॅक साईडचे पण मी काढतो. आणि आता तुम्हाला हे पूर्ण ती साफ कटिंग कशी करणार आहे ना, आतमधली जी घाण. मित्रांनो आता हा बोईट मी आता कसा कापणार आहे आणि आतून ती घाण वगैरे कशी साफ करणार आहे तुम्ही बघा. हे पर वगैरे पण आपल्याला काढायचे आहेत. हे बघा, हे साईड पट्टी पर आहेत ना, हे पण तोडायचे. आणि हे वरचे पण जो काय काटा आहे जर नसेल निघत तर तो कसा काढायचा तो पण दाखवणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने बोईट मच्छीचे दोन्ही साईडून जे पर आहेत ते पण कापायचे आहेत आणि वरचा काटा आहे तो पण कशा पद्धतीने आई कापते ते बघा तुम्ही. आता मी याचा डोका कापणार आहे.
आणि हे बघा, असा पूर्ण ह्याच्यातला घाण ही काढायची आहे, पूर्ण घाण काढायची. आणि हा जो आहे ना इथं दाबायचा आहे बघा मित्रांनो, दाबल्यानंतर हा पूर्ण गर घाण आहे ती निघते बाहेर. ही ताजी मच्छी सँडे साईडला हो. बघा सँडे बघा जवळ कसं येतोय, त्याला पाहिजेलच. परत अशी चीर पाडायची तिशी हा बघा फ्राय करण्यासाठी, जेणेकरून मीठ मसाला वगैरे तो ह्याच्यात जिरून जाईल. बघा असा त्याला चिरा पाडायचा आहे. फ्राय करायला एकदम सोपं आहे. बघा हे मी साफ केलेलं असे पूर्ण पाणी ते असं साफ केलेलं बघा. आणि बाकीची माझी साफ करायची आहे. आणि ही घाण निघलेली आहे त्याची. आता पूर्ण परत धुवायची आहे त्यांना, दाखवणारच आहे मी कसं काय. तर मित्रांनो आता हे पूर्ण मच्छी कापून झालेली आहे. ते आता मी पाण्यात वगैरे धुवून दाखवणारच आहे की ते कसा पाण्यात धुवायचं आहे आणि आतमधला पूर्ण तो काळा काळा आहे हे पण ते पाण्यामध्ये स्वच्छ करायचं आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढचा रेसिपी काय आहे ते मी दाखवणारच आहे. ब्लॅक ब्लॅक आहे ना हा काळाच आहे, दिसत नसेल तर जरा ॲडजस्ट करा, कारण आमचं काय आयफोन नाही, आम्ही विवो फोनमध्येच व्हिडिओ शूटिंग करतो सगळं. हे बघा. तर मित्रांनो फायनली आता ही पूर्ण मच्छी धुवून झालेली आहे, साफ करून झालेली आहे. आता मीठ मसाला काय जे आता त्याला लागणार आहे कोचवण, तो आता आई दाखवणारच आहे तुम्हाला कशी काय मीठ वगैरे करणार आहे त्यांना आणि फ्राय कशी करणार आहे. आम्ही कुरकुरीत रेसिपी बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर मित्रांनो, मच्छी म्हटली की चिंच किंवा कोकम हे टाकले जाते, जेणेकरून त्या मच्छीला टेस्ट चांगली येते आणि जो वैसवास वगैरे असतो तो नाहीसा होतो. हा आहे आगरी पद्धतीचा मसाला. तो प्रामुख्याने आमच्या आगरी कोळ्यांमध्येच आम्ही बनवतो. आणि हा 2 चमचे आईने टाकलेला आहे. ही आहे हळद. हळद ही अर्धा चमचा आईने टाकलेली आहे. हा आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता टाकायचा आहे गरम मसाला. जर गरम मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिकन मसालासुद्धा त्याच्यात तुम्ही टाकू शकता. आता जे काय मगाशी आपण मिश्रण टाकलेलं आहे ते मच्छीमध्ये व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे, जेणेकरून तो पूर्ण जो आपण टाकलेला मिश्रण आहे तो व्यवस्थित त्या मच्छीमध्ये मुरला पाहिजे, म्हणजे जिरून गेला आपला. तर मित्रांनो, आता ही जी बोईटं आहेत ती तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती कुरकुरीत होतील आणि खायला एकदम जबरदस्त टेस्ट येईल. व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच. आता आई तव्यामध्ये तेल टाकत आहे, बघू शकता.
आता टाकत आहे आई लसूण. तवा चांगला तापलेला आहे.
हा बघा, हा हिंग आहे. हिंग टाकला, वास वैस नको येण्यासाठी हिंग टाकायला लागतो.
तर बोईट मच्छीला आई तव्यामध्ये फ्राय करण्यासाठी टाकत आहे.
तर आता टाकलेल्या सगळ्या तुकड्या आपण ठेवलेल्या आहे, त्याच्यात पण आता टाकणार आहे.
तर मित्रांनो, पहिल्या तव्यामध्ये बोईट मच्छी फ्राय चालूच आहे, परंतु आईने दुसरा तवासुद्धा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण बोईट मच्छी फ्राय करणार आहोत. कारण मित्रमंडळी खोळंबलेली आहे, त्यांना ती मच्छी खायचीच आहे, म्हणून आईला बोलते का आई लवकर लवकर बनव म्हणून. तर ही तर आता होणारच आहे, दाखवणारच आहे कशी पद्धतीने ती आता झालेली आहे मच्छी.
तुकड्या बघा, पलटी मारण्याचं काम चालू आहे. तोंडाला पाणी सुटलंय ना, हा सुटू दे सुटू दे.
कडक
आता यांना आम्ही पूर्ण क्रिस्पी बनवणार आहोत, कारण नरम बनवलं ना तर तो खायची इच्छा होत नाही. एक अशी एकदम कडकडीत बनवली ना क्रिस्पी, तर खायला मजा येते.
कुरकुरीत तडतडीत.
हा, कुरकुरीत. आता हे या साईडला तवामध्ये फ्राय वेगळे आहे, हे इकडे वेगळे. तुम्ही या आस्वाद घ्या, तुम्हाला जर तोंडाला पाणी सुटलं असेल तर. आता दुसऱ्या तव्याचा आम्ही पलटी मारणार आहोत. बघा कसे आहे दुसऱ्या तव्यावरती पलटी मारते.
तर मित्रांनो, फायनली आपलं बोईट फ्राय हे आता रेडी झालेलं आहे. असं कुरकुरीत असं तुम्ही आस्वाद घेऊ शकता, पण तुम्हाला फक्त बघायलाच मिळेल, कारण याचा आस्वाद आम्हीच घेणार आहोत. जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच या.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official Shahbazkar YouTube channel subscribe करा. आणि अशाच नवनवीन टॉपिकवर आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर आजच सबस्क्राईब करा Sameer Patil official धन्यवाद.
शाबास.